ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पंचवटी परिसरात गुरुवारी पैसे वाटण्यावरून तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ही घटना ताजी असताना शुक्रवारी सिडको परिसरातील सावतानगर येथे मतदानाच्या स्लिप वाटप करण्याच्या कारणाहून झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. दोन्ही गटांनी अंबड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रार दाखल केली आहे. अचानक भर चौकात झालेल्या हाणामारीच्या घटनामुळे सिडको परिसरात तणावाचे वातावरण पसरले होते. यावेळी परिसरात पोलिसांनी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शुक्रवारी दिनांक 15 रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास सावतानगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने स्लिप वाटप करण्यात येत होत्या. यावेळी सावतानगर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा संशय आल्याने भाजप उमेदवार सीमा हिरे यांच्या कार्यकर्ते सावतानगर येथे पोहोचले. यावेळी येथे दोन गटात शाब्दिक वादावादीचे रूपांतर हाणामारीत झाले. या मारहाणीत भाजपचे कार्यकर्ते प्रदीप चव्हाण यांच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आल्याने ते जखमी झाले. तसेच या मारहाणीत शिवसेना ठाकरे गटाचा एक कार्यकर्ता देखील जखमी झाला असल्याचे यावेळी पोलिसांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच भाजप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी तात्काळ अंबड पोलीस ठाण्यात धाव घेतली, तर परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यास सुरुवात केली. याबाबत अंबड पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले असून अधिक तपास अंबड पोलीस करीत आहेत.
मला नेमकं कोणी आपल्यावर हल्ला केला?
मी त्यांना ओळखत नाही. मुकेश भाऊ सोबत मी चाललो होतो. ते पठाणी ड्रेस घालून आले. ते 10-12 जण, 10-12 गाड्या होत्या, भरपूर पोरं होते आणि डायरेक्ट सुरू झाले ते काही न विचारता आणि मला एवढं मारलं, मला मारून टाकलं असतं त्यांनी. त्या गाडी तू का हातात काहीतरी त्यांनी डायरेक्ट एक घाव मारला आणि शर्ट फाडला, दुसरा घाव मारला, इथं लागलं बघ, हे सगळे पडले, त्याच्यामुळे मी वाचलो.
तुम्ही
आमची सभा चालू होती पंकजाताई मुंडेंची, तिथून आम्हाला फोन आला. आम्ही लगेच अशा अशा स्थळी असं काहीतरी चालू आहे म्हणून आम्ही तिथं गेलो. आम्ही जात असताना आमचेच काही पद्धती तिथं होते, त्यांच्या गच्च्या पकडलेल्या होत्या. पण आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांना असं वाटलं तर आम्ही सगळे आलो काहीतरी होतं. त्यांनी जसं तिकडनं 50-100चा लोंढा आला, ते डायरेक्ट आमच्या अंगावर चालू आले. मी तिथं खाली पडलो, पण आमच्या अंगावर 2-3 जण पडले. आम्ही उठल्यानंतर एकाने ती बंदूक काढली आणि समोरच्या माणसाने तो हात वर केला त्यांच्याच ग्रुपमधल्या. तो बिचारा समजदार असेल तो पोरगा, हा मुसलमान पोरगा होता, हा आमच्यावर गोळीबार चालवणारा, पण बिचारा आपला हिंदू पोरगा असेल, त्यांनी मला आज खरंच जीवनदान दिले.
घटनेत फायरिंग झाली का या?
फायरिंग झालेली माझ्यावर आणि ती उलटी बंदूक आमच्या सोनू केदाराला मारली.
अच्छा, तो बंदुकीचा घाव आहे का आता तो मोबाईल चॉपरने, म्हणजे चॉपर बंदूक काय होतं?
आणि नाही नाही, तो चॉपर मी केले काय चापवर काय असेल आम्हाला या गुन्हेगाराचं नाव पण माहिती नाही, चॉपर म्हणता का काय. आता इथं काय आलं कळत आमच्या 2 लोकांना लागले.
अच्छा, किती लोकांना लागलाय आपल्या साधारण?
या मारहाणीच्या घटनेचे CCTV footage पोलिसांना मिळालेले असून येथे झालेल्या वादात गोळीबार झाला नसल्याची स्पष्टोक्ती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली असून याबाबत संपूर्ण तपास करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी स्लिप वाटण्यावरून दोन गटामध्ये वाद झालेले आहेत. या वादाच्या तक्रारी पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने व्हेरीफाय करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
पैसे वाटप केले जात होते असे आरोप.
अजून तसं काही पुढे आलेलं नाहीये,
मॅडम, फायरिंग झाल्याचा जो दावा केला जातोय त्यात कितपत
त्यात तथ्य नाहीये. CCTV या ठिकाणी बघितले गेलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आपले गोपनीयचे कर्मचारी देखील त्या ठिकाणी पोहोचले होते.
वायर येते मध्ये दोनशे
त्या प्रकारे CCTVचं व्हेरीफाय करूनच आम्ही सर्व गोष्टी या ठिकाणी करत आहोत.
किती जणांना ताब्यात घेतलं आपण?
आतापर्यंत एक जण ताब्यात आहे आणि बाकीच्या आरोपींचा शोध सुरू आहे.
तो कोण होता, त्याचा काय सहभाग आहे या प्रकरणात?
नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीने घडलं होतं आणि काय नेमकं ह्याच्यामध्ये वाद होते हे सर्व आम्ही तपासामध्ये या ठिकाणी निष्पन्न करत आहोत. आता प्राथमिक स्वरूपामध्ये गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे.
भाजपचे लोक म्हणतायत फायरिंग झालं आणि शिवसेना ठाकरे गटाचे लोक म्हणतात की बंदुकीने आम्हाला मारहाण करण्यात आली. नेमकं काय घडलं?
त्याबाबत देखील तपास सुरू आहे. अजून निश्चित अशा कुठल्याच गोष्टीपर्यंत येता येणार नाही.
यामध्ये बाहेरचे गुंड आणून हस्तक्षेप केला जातोय असा देखील आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे.
अजून तपासात तसं काही निष्पन्न झालेलं नाही. पोलीस कडक भूमिकेमध्ये त्यांच्याशी या ठिकाणी राहणार आहेत. नाशिक पोलिसांची भूमिका ही नेहमी कडक राहणार आहे. कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही याला ह्याच्यामध्ये थारा दिला जाणार नाही.
आपल्याकडनं काही बंदोबस्त काही वाढवला जाणार काही संवेदनशील ठिकाण?
बरोबर आहे. जी अंबडमधली संवेदनशील ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आमच्याकडे ITBPच्या कंपन्या आलेल्या आहेत. त्या कंपन्यांचं डिप्लॉयमेंट आम्ही आता करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह प्रतीक्षा, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.